सोनं चोरून चोरट्यांनी पुरले शेतात, पुणे पोलिसांनी मेटल डिटेक्टरने काढले शोधून, आरोपी अटकेत. 1 जानेवारी रोजी सर्वत्र नववर्षाचे स्वागत उत्साहात होत असताना पुण्यातील रविवार पेठेतील राज कास्टिंग नावाच्या सोन्याच्या दुकानात पहाटे 5 किलो 323 ग्रॅम सोने आणि 10 लाख रुपये रोख रकमेची चोरी झाल्याने खळबळ उडाली. ही चोरी या दुकानात काम करणाऱ्या मुख्य आरोपी सुनील कोकरे याने आपल्या इतर 3 साथीदारांबरोबर केल्याचे समोर आले आहे. हा आजी वारल्याचे कारण सांगत गावी निघून गेला होता. पोलिसांनी तपास करत कोकरेसह त्याच्या साथीदारांना 24 तासात बेड्या ठोकल्या होत्या. त्यापैकी 3 आरोपी हे सांगली येथील जत तालुक्यात तर एक आरोपी कोल्हापूर येथे लपून बसला होता. या आरोपींनी संपूर्ण माल विभागून शेतात लपवल्याने पुणे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. परंतु सांगली पोलिसांच्या मदतीने मेटल डिटेक्टरने जवळजवळ 3.5 किलोचा माल आणि 9,73,000 शोधून काढण्यास पुणे पोलिसांना यश आले आहे. विशेष म्हणजे चोरीचे हे सोने आरोपींनी सांगली येथील शेतात जमिनीखाली पुरून ठेवण्यात आले होते, तसेच पाण्याच्या पाईपमध्ये लपवण्यात आले होते. हे सोने शोधण्यासाठी पहिल्यांदाच मेटल डिटेक्टरचा वापर करण्यात आला. या चारही जणांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Pune.